मित्रांनो, भोजनानंतर काय प्यावे तर ताक असे आपल्या ग्रंथात सांगितलेले आहे. ताकाचे महत्त्वाचे वर्णन करताना असे सांगितलेले आहे की ताक हे पृथ्वीवरचे अमृत आहे आणि ते इंद्राला सुद्धा मित्रांनो दुर्मिळ आहे. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र. आपल्या लाडक्या चॅनल हेल्थ कट्टामध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे जी सिरीज चालू केली आहे त्या आहारातील सिरीजपैकी ताकाचे आज आपण महत्त्वाचे नॉलेज घेणार आहोत. त्यामध्ये ताकाचे प्रकार किती आहेत आणि ताक जर आपण सेवन केले तर आपल्याला कुठकुठल्या प्रकारचे आजार हे दूर होऊ शकतात. फक्त कंडिशन अशी आहे की हा व्हिडिओ आपण लास्टपर्यंत पाहायचा आहे. ताकाचे सेवन नियमितपणे करणारा व्यक्ती मित्रांनो रोगव्याधीपासून मुक्त राहतो. जे रोग झालेले आहेत आपल्याला ते ताक सेवनानंतर परत कधीच उद्भवत नाहीत असे ग्रंथात सांगितलेले आहे. मित्रांनो, ताक म्हणजे लघु, आंबट, पचायला हलके असे असते. ताक हे भूक वाढवणारे असून कफ व वातनाशक, पोटातील पाणी, मुळव्याध, तोंडाला चव नसणे, पोटात गोळा उठणे, तुपाचे अजीर्ण होणे, शरीरामध्ये रक्ताचा पुरवठा कमी होणे या सर्व विकारांना मित्रांनो गुणकारी आहे. ताक हे मलपदार्थाला घट्टपणा आणणारे आहे. हृदयाला बल देणारे, अतितहान लागणे, विषमज्वर, पोटदुखी, अतिसार, कावीळ, त्वचारोग इत्यादी सर्व विकाराला मित्रांनो अत्यंत उपयुक्त असा घटक आहे. मित्रांनो, आता आपण ताकाचे विविध असे प्रकार पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा ताकाचा पहिला प्रकार म्हणजे तक्र. 1/4 पाणी घातलेले ताक हे मधुर, आम्ल, उष्णवीर्य व तृप्तिकारक असते. मित्रांनो, ताकाचा पुढचा प्रकार म्हणजे घोल. मित्रांनो, असे ताक पाण्याशिवाय बनलेले असते. मित्रांनो, या ताकाचा उपयोग वातपित्तनाशक, निद्रानाशक अशा व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाचा होतो. मित्रांनो, पुढचा प्रकार म्हणजे उदस्वित. मित्रांनो, हे ताक अर्धे दही व अर्धे पाणी घालून केलेले असते. ताकाचा उपयोग आपल्याला भूक निर्माण करण्यासाठी होतो. मित्रांनो, ताकाचा चौथा प्रकार म्हणजे दधीमंड ताक. दह्यात पाणी घातल्याशिवाय हलवून बनले जाते अशा ताकाला दधीमंड ताक असे म्हणतात. काही दीपक व पाचनयुक्त असते. मित्रांनो, पाणी न घालता बनवलेले ताक याला आपण मथित किंवा मठ्ठा असे म्हणतो. त्रिदोषनाशक व पथ्यकर आहे. मित्रांनो, ताक हे वातनाशक आहे व थंड आहे असा गैरसमज लोकांचा आहे. मित्रांनो, ताक हे उष्णवीर्य असून ऋतूनुसार विविध प्रकारच्या व्यक्तीने त्याचे सेवन करावे. ताकविकारामध्ये आंबट ताक हे सेंधवा मीठ घालून प्यावे. पित्तविकाराला गोड ताक साखर घालून प्यावे. कफविकाराला ताक हे सुंठ, मिरी, पिंपळी व सेंधवा नमक घालून प्यावे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उन्हाळ्यामध्ये ज्या व्यक्तींना मूर्छा आलेली असते अशा व्यक्तींनी ताकाचे सेवन मुळीच करू नये. दह्यामध्ये अधिक पाणी घालून हलवून आणि लोणी काढून पुन्हा पाणी घालून पातळ झालेले त्याला ताक असे म्हणतात. ज्या ताकातील लोण्याचा भाग हा हळूवारपणे काढून घेतलेला असतो असे ताक जड व कफकारक असते.
दुधापासून सर्व बनलेल्या पदार्थामध्ये ताक हे अत्यंत हलके असते. मठ्ठा घातलेला भात हा मधुर, शीत, रुची उत्पन्न करणारा, पाचक, पुष्टिकर असून ग्रहणीय आहे. मित्रांनो, ताकामध्ये डाळीचे पीठ, मिरपूड, आले, सुंठ, लसूण इत्यादी पदार्थ टाकून केलेली कढी ही कफवातनाशक, सर्दी, खोकला इत्यादी विकारासाठी अत्यंत गुणकारी आहे. धातूला बल देणारा, सारखी सारखी तहान लागणे, अनिद्रा इत्यादी विकारासाठी अत्यंत उपयुक्त आहे. मित्रांनो, ताक हे अनेक विकारांसाठी चिकित्सा म्हणून, औषधी म्हणून उपयोग करतात. चित्रकमळ उकळून मडक्याच्या आतील बाजूस लेप करावा व त्यातील आटलेले दूध घालून विरजावे. मित्रांनो, यापासून तयार होणाऱ्या दही किंवा ताकाचे जर आपण सेवन केले तर मूळव्याध नष्ट होते. संग्रही सारख्या रुग्णांनी गाईच्या दुधाच्या ताकात सुंठ व पिंपळ चूर्ण घालून ताक प्यावे. ताकामध्ये ताक किंवा फक्त भात घ्यावा. ताकामध्ये गूळ घालून प्यायल्याने मूत्रकच्छ रोग व्याधी बरा होतो. सुंठ, मिरी, पिंपळी, सेंधवा मीठ मित्रांनो या सर्वांचा समान भाग करून जर आपण ताकामध्ये टाकून प्यालो तर आपल्याला अजीर्णसारखा आजार कमी होतो. ताकामध्ये हिंगवटी टाकून प्यायल्याने मित्रांनो पोटदुखी व पोट फुगणे असे विकार सुद्धा बरे होतात. उडीदाची डाळ खाल्ली आणि आपल्याला अजीर्ण झाले असेल यानंतर जर आपण ताक पिलो तर आपल्याला बरे वाटते. तसेच दूध, तूप यांचं जर मित्रांनो आपल्याला अजीर्ण झालं असेल तर ताक पिल्यास बरे वाटते. तसेच ताकाने जर आपण दररोज तोंड धुतले तर चेहऱ्यावरती जे काळे डाग असतात तसेच जे काही त्वचा रोग असतात ते सुद्धा बरे होतात. अनेक महिलांच्या चेहऱ्यावर लव अधिक असते, असे असल्यास अत्यंत आंबट मित्रांनो जर ताक आपण त्या ठिकाणी चोळले तर त्वचेवरती केस नाहीसे होतात. सर्व विकारामध्ये ताकासारखे औषध नाही. काही रुग्णांना शौचावाटे रक्त येते. मित्रांनो, अशा रुग्णांना जर आपण ताकाचे सेवन करण्यास सांगितले तर त्याचे व्रण भरून निघतात व रक्तप्रवाह हा थांबतो. अनेक प्रकारचे मानसिक विकार, अपस्मार, अनिद्रा, चिंता, त्वचा विकार अशा रुग्णांना मित्रांनो जर ताकाची धार जर डोक्यावर टाकली तर यामध्ये आपल्याला उपयोग होऊ शकतो. आपण आवळ्याचे चूर्ण जर ताकात टाकले आणि ते जर सेवन केले त्यामुळे केस गळती, केस पिकणे, थकवा, मधुमेह, हृदयविकार मित्रांनो इत्यादी रोगावर याचा उपयोग होतो. तर मित्रांनो, हे होते ताकाचे प्रकार व त्याचे उपयोग आणि फायदे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आनंदी रहा, निरोगी रहा. नमस्कार.